शेतकरी मित्रांनो नमस्कार. पोकरा टू पॉईंट झिरो संसाधन आराखडा नकाशा कसा बनवायचा याबद्दल आपण जाणून घेऊया. आपल्या गावात शिवार फेरी केल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी आपल्या गावामध्ये या प्रकारे संसाधन आराखडा नकाशा गावकऱ्यांसमोर रांगोळीच्या साहाय्याने तयार करायचा आहे. आता आम्ही आमच्या प्रशिक्षण वर्गामध्ये या प्रकारे संसाधन आराखडा नकाशा तयार केला होता. हे पहा, माथ्यावरील सी सी टी आणि डीप सी सी टी आम्ही रांगोळीने या प्रकारे दाखवली आहे. नाल्याचा उगम या ठिकाणापासून होऊन या नाल्यावर येथे दगडी बांध आणि गॅबियन स्ट्रक्चर दाखवले आहे. तसेच एक पाझर तलाव आणि त्यात मत्स्यशेती दाखवली आहे. त्याचप्रमाणे फळबाग लागवड, ठिबक सिंचन आणि इतर पिकांचे शेतं येथे दाखवले आहेत. त्याचप्रमाणे सिमेंट नाला बांध, तसेच गावठाण, तसेच विहिरी, ज्या विहिरींची आपल्याला पाण्याची मापे घ्यायची आहेत त्या विहिरी, तुषार सिंचन, शेततळे, तसेच इतर माती नाला बांध आणि ज्या आधी अस्तित्वात असलेले मृदसंधारणचे संसाधन साधने आणि नवीन घ्यावयाचे संसाधन साधने या नकाशात वेगवेगळ्या रंगाने आपल्याला मार्क करून दाखवायचे आहेत. त्याचप्रमाणे जे शेतकरी फळबाग लागवड करणार आहेत आणि ज्यांच्या फळबागा लावलेल्या आहेत त्यांच्या फळबागा देखील आपल्याला येथे मार्क करून दाखवायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा संसाधन नकाशा आपल्या गावात शिवार फेरीनंतर आपल्याला तयार करायचा आहे. या संसाधन नकाशा तयार करण्यासाठी आणि शिवार फेरीसाठी सर्व गावकरी मंडळींनी आणि शेतकऱ्यांनी या शिवार फेरीमध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा आणि कार्यक्रमाला साथ द्या.